नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
भविष्य निर्वाह निधीची उचल, भविष्य निर्वाह निधीची उचल. अन्यायकारक शिस्त अपील कार्यपद्धती अनेक.
आमच्या मागण्या मान्य करा. महागाई भत्त्याची थकबाकी कर्मचाऱ्याच्या मागणीप्रमाणे भविष्य निर्वाह निधी. हम सब हम सब हमारी नियत, हमारी नियत. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस कराराची थकबाकी, दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस ची कराराची थकबाकी, शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे महागाई.
तुमचं काय काय मागणी आहे?
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या वतीनं संपूर्ण राज्यभर कामगाराच्या आर्थिक मागण्याच्या संदर्भात तसेच जे मूलभूत प्रश्न आहेत कामगाराचे त्याच्या संबंधात आजचं हे आंदोलन महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या वतीनं संपूर्ण राज्यभर गेटच्या आगाराच्या गेटवर आणि शाखेच्या गेटवर निदर्शने आज केली जाणार आहेत. त्याचाच भाग म्हणून ह्या धाराशिव आगारामध्ये हे आंदोलन या ठिकाणी निदर्शनाचं केलं गेलं आहे. यातल्या प्रमुख मागण्या अशा आहेत की सन वीसशे वीस ते चोवीसच्या कराराची थकबाकी अद्यापर्यंत कर्मचाऱ्याला दिलेली नाही, ती तातडीने देण्यात यावी. त्याचप्रमाणे वीसशे अठराचा महागाई भत्ता जो आहे त्याची थकबाकी न्यायालयानं आदेश देऊनही आजपर्यंत त्याची अदायी झालेली नाही, ते तातडीने न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करून महागाई भत्ता अदा करण्यात यावा. शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता देण्यात यावा. त्याचप्रमाणे खात्यांतर्गत बढती परीक्षा पास झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना बढतीवर नेमणुका देण्यात याव्यात. गेल्या चार महिन्यापासून भविष्य निर्वाह निधीची उचल ह्या एस टी कर्मचाऱ्यांना मिळत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये कर्मचाऱ्याच्या मागणीप्रमाणे त्यांना भविष्य निर्वाह निधीची उचल अदा करण्यात यावी. त्याचप्रमाणे जे प्रवासी भाडेवाढ झालेले आहे ते भाडेवाढ एक रुपयाच्या पटीत झाल्यामुळं नाहक नाहक प्रवासी आणि वाहकामध्ये भांडण आणि तंटे निर्माण होत आहेत आणि म्हणून संघटनेनं सदरची भाडेवाढ पाच रुपयाच्या पटीत करण्याची मागणी केली केलेली होती, तर ते पाच रुपयाच्या पटीत ते प्रवासी भाडेवाढ झाली पाहिजे ही एक प्र-, प्रमुख मागणी आहे. त्याच अनुषंगानं गाड्या प्रवाशांना दर्जेदार सेवा देण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारच्या गाड्या उपलब्ध होणं आवश्यक आहे आणि म्हणून कर्म वाहनाच्या दुरुस्तीसाठी स्पेअर पार्टचा पुरवठा पुरवठा तातडीनं करण्यात यावा ही एक मागणी आंदोलनाच्या माध्यमातून आहे. कर्मचाऱ्यावर शिस्त अपील कार्यपद्धतीच्या माध्यमातून ज्या अन्यायकारकरित्या कारवाया केल्या जातात ती शिस्त अपील कार्यपद्धती अन्यायकारक तयार केली गेलेली आहे. ते अन्यायकारक शिस्त कार्यपद्धती रद्द करून नवीन शिस्त अपील कार्यपद्धती या ठिकाणी निर्माण करण्यात यावी अशा प्रमुख मागण्या या निदर्शने आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशासनाकडे आणि शासनाकडे दिलेल्या आहेत.
एस टी कामगार संघटना धाराशिव विभाग आज प्रामुख्याने राज्यभरात एस टी कामगार संघटनेच्या वतीने प्रलंबित महागाई भत्त्याची थकबाकी तसेच दोन हजार वीस ते दोन हजार चोवीसचा कामगार करार झालेला आहे त्याची थकबाकी ताबडतोब देण्यासाठी प्रत्येक महाराष्ट्रभर प्रत्येक विभाग तसेच आगाराच्या गेटवर आंदोलन करण्यात येत आहे.
काय मागण्या आहेत तुमच्या नेमक्या?
आर्थिक मागण्या आहेत. राज्य शासनाला त्रेपन्न टक्के महागाई भत्ता झालेला आहे, राप कर्मचाऱ्यांना शेहेचाळीस टक्केच आहे, तो त्रेपन्न टक्के करण्यात यावा. तसेच प्रलंबित महागाई भत्त्याची थकबाकी व करारातील राहिलेली आर्थिक थकबाकी देण्यात यावी यासाठी हे आंदोलन आहे.
आजच्या आंदोलनानंतर ही मागण्या पूर्ण नाही झाल्यास काय तुमची भूमिका असेल?
एक राज्यभरात केंद्रीय कार्यकारिणी ठरवत असते, त्यांच्या आदेशानुसार नंतर आंदोलन होईल.
महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने या ठिकाणी धाराशिव या ठिकाणी कामगारांच्या अनेक प्रश्न या ठिकाणी मांडण्यासाठी सर्व कर्मचारी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. या आगार आगाराचे प्रमुख अध्यक्ष पाटील साहेब, त्याप्रमाणे सचिव हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय प्रतापजी सरनाईक साहेब यांनी महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व कामगारांचे प्रलंबित प्रश्न तात्काळ मार्गी लावून त्यांच्या समस्या सोडवाव्या आणि एस टी कामगाराला न्याय मिळवून द्यावा, एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
या निदर्शनाच्या माध्यमातून महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या वतीनं तमाम एस टी कर्मचाऱ्याच्या वतीनं शासनाला आणि प्रशासनाला आम्ही इशारा वजा हे आंदोलन केलेलं आहे. परंतु या मागण्याची अंमलबजावणी आणि पूर्तता न झाल्यास भविष्यामध्ये अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या वतीनं या राज्यभर केलं जाणार आहे.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, हम सब हम सब हमारी युनियन, हमारी युनियन. सन वीसशे वीस ते वीसशे चोवीसच्या कराराची थकबाकी, सन वीसशे वीस.
ते चोवीसच्या कराराची थकबाकी.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.